शिवसेना अध्यक्ष आदित्यजी ठाकरेंचा आवाज कोणाचा? थापाड्या मंत्र्यांचं करायचं काय? थापाड्या मंत्र्यांचं करायचं काय? मंत्र्यांचा अरे शिवसेना अंगार है. हिंदू सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे. शिवसेना अध्यक्ष आदित्यजी ठाकरेंचा आवाज कोणाचा?
शाहू फुले आंबेडकरांचा या महाराष्ट्रात त्यांच्याच राज्यपालांनी अनेक वेळा अवमान केला. तेव्हा हे सुदूर मुनगंटीवार कुठं होते? का गप्प बसले होते? त्यावेळी छत्रपती शिवरायांना आवडले आठवले नव्हते? आज जर बघितलं तर फसवा फंडा जो आहे भाजपचा, लक्ष विचलित करण्याचा, तोच एक प्रकार हा वाघ नक्याचा त्यांनी सुरू केला आहे. ही वाघ नखे खोटे आहेत हे इंद्रजीत सावंतांनी स्पष्ट करून दाखवलं आहे, पुराव्या दिशी दाखवलेला आहे. परंतु लोकांचं लक्ष विचलित करून जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे गुजरातला गेले तो प्रश्न आहे, अनेक प्रश्न असेच महाराष्ट्रात प्रलंबित आहेत, तिकडे लक्ष नाही आहे आणि लोकसभेला फटका बसलाय, विधानसभेत कुठं फटका बसू नये म्हणून शिवाजी महाराजांमध्ये यांचं प्रेम उफाळून आलं आहे. हे खोटं नाटक करा बंद करा, हा फंडा भाजपने बंद करा. किती वर्ष महाराष्ट्रात तुम्ही भाजपवाले तुम्ही फसवणार आहात? आणि जर तुम्ही जर प्रयत्न केलाय वाघ नक्की खोटे आणण्याचा ह्या जर कोल्हापुरात, तर तुमचा आमचा संघर्ष अटळ आहे. तुम्ही मनगुटा तुम्ही तुमच्या मतदारसंघात असंच फसवून या महाराष्ट्रात हरलेला आहात हे विसरू नका. विधानसभेत सुद्धा तुमचं तेच होणार.